जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगारेट इत्यादी यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. माझ्या आधिपत्याखालील माझ्या जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, सर्व शाळा, शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त, सिगारेटमुक्त करेन. मी.